भारताच्या हजारो वर्षांच्या सामाजिक इतिहासात एका विधेयकाने क्रांती घडवली, महिलांच्या अधिकारांचा पाया रचला आणि त्या क्रांतीच्या मागे होते भारताचे संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही आहे हिंदू कोड बिलची खरी कथा, संघर्ष, विरोध आणि परिवर्तनाची. Hindu Code Bill म्हणजे हिंदू समाजातील विवाह, घटस्फोट, दत्तक, वारसा, स्त्रियांचे हक्क या सर्व कायद्यांना आधुनिक, समान, न्याय्य बनवण्यासाठी तयार केलेला विधेयकांचा संच होता. ही पहिलीच वेळ होती जेव्हा भारतीय महिलांना कायदेशीर हक्क मिळत होते. संपूर्ण हिंदू समाजातील कौटुंबिक कायदा बदलण्यासाठीचा हा सर्वात मोठा सामाजिक सुधार होता. स्वातंत्र्यापूर्वी हिंदू वैयक्तिक कायदे विसंगत आणि अन्यायकारक होते. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळे नियम. स्त्रियांना घटस्फोटाचा अधिकार नव्हता. संपत्तीवर मुलीसाठी जवळजवळ कुठलाच हिस्सा नव्हता. दत्तक घेण्याचे नियम पुरुषप्रधान. एक पती, अनेक पत्नी, पॉलिगॅमी मान्य. आंबेडकर म्हणाले होते की सामाजिक लोकशाहीशिवाय राजकीय लोकशाही टिकत नाही. म्हणूनच महिलांना हक्क देणे आवश्यक होते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये कायदामंत्री झाल्यानंतर बाबासाहेबांनी हिंदू कायद्याचे पूर्ण पुनर्लेखन सुरू केले. ब्रिटिश काळातील जुनाट कायद्यांचा अभ्यास, विविध ग्रंथ, धर्मशास्त्रांचा तपशीलवार अभ्यास करून एक आधुनिक, संविधान संमत ड्राफ्ट तयार केला. बिलमध्ये त्यांनी प्रस्तावित बदल केले. एकपत्नी प्रथा, मोनोगॅमी, स्त्रियांना संपत्तीचा समान हक्क, घटस्फोटाचा अधिकार, दत्तक घेण्याचा अधिकार पुरुष आणि स्त्री दोघांनाही, विधवा पुनर्विवाह, मुलीसाठी पितृसंपत्तीत हिस्सा. हा फक्त कायदा नव्हता, हा सामाजिक क्रांतीचा पाया होता. एकोणीसशे एकावन्नमध्ये बिल संसदेत ठेवताच विरोधाची वादळे उठली. धार्मिक नेते, काही काँग्रेस सदस्य, ट्रेडिशनलिस्ट समूह, सर्वांनीच एकच दावा केला की हे धर्मविरोधी आहे, हिंदू समाज तुटेल, ही परंपरेवर आघात आहे. आंबेडकरांनी ठामपणे सांगितले, धर्म जर समानता देत नसेल तर तो धर्म सुधारणे हीच खरी देशसेवा आहे. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी बिल सहमतीने पुढे जाऊ दिले नाही. पंडित जवाहरलाल नेहरू समर्थन करत होते, पण पक्षातील विरोधक अधिक ताकदवान होते. बिल चर्चा न होता पुन्हा पुन्हा पुढे ढकलले गेले. एकोणीसशे एक्कावन्नच्या शेवटी बिल तर अजेंड्यावरूनच काढून टाकण्यात आले. डॉक्टर आंबेडकर अत्यंत दुःखी आणि संतप्त झाले. त्यांनी म्हटले की माझे हात बांधले गेले आहेत, सुधारणा करायची इच्छा आहे, पण सरकार तयार नाही. अंतिम विरोध झाला एकोणीसशे एक्कावन्नमध्ये आणि सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदामंत्रीपदाचा राजीनामा दिला. ते म्हणाले की महिलांच्या हक्कांचे विधेयक पारित न होणाऱ्या सरकारचा मी हिस्सा राहू शकत नाही. एकोणीसशे बावन्नमध्ये नेहरू पुन्हा पंतप्रधान झाले, पण यावेळी त्यांनी बिल लहान लहान भागांत विभागले.
पहिला Hindu Marriage Act एकोणीसशे पंचावन्न, दुसरा हिंदू सक्सेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पन, तिसरा Hindu Minority and Guardianship Act एकोणीसशे छप्पन, चौथा Hindu Adoption and Maintenance Act एकोणीसशे छप्पन. एकोणीसशे पंचावन्न ते छप्पन दरम्यान हे सर्व चारही कायदे पारित झाले. जरी हे आंबेडकरांच्या मूळ बिलाएवढे व्यापक नसले, तरी त्यांनी घातलेल्या पायावरच ही सुधारणा उभी राहिली. आज हिंदू स्त्रियांना संपत्तीचा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, दत्तक घेण्याचं स्वातंत्र्य हे सर्व अधिकार हिंदू कोड बिलमुळे शक्य झाले. आज प्रत्येक भारतीय स्त्रीच्या आयुष्यात बाबासाहेब्स रिफॉर्म आहे. Hindu Code Bill ही भारताच्या सामाजिक इतिहासातील सर्वात मोठ्या क्रांतींपैकी एक आहे. बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी आणि समानतेवरील विश्वास आजही भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद आहे. ही केवळ कायद्याची कथा नाहीये.